हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आज आपण पाहणार आहोत वैदिक काळमधला आर्यांचा भौगोलिक विस्तार होय. आपण पाहिले होते की आर्य हे पंधराशे मध्ये पंधराशे मध्ये भारतात पसरलेले आहेत, भारतात भारतात आलेले आहेत. आर्य हे बार आर आर्य हे परकीय आक्रमण आक्रमणे म्हणून ओळखले जाते. म्हणजे परकीय लोक, आर्य हे परकीय होते. ते आपल्या भारतामध्ये पंधराशे मध्ये टोळ्या टोळ्याने थव्या थव्याने आलेले आहेत. लाखा एक एक लाख अशा थव्या थव्याने आलेले आहेत. आर्य म्हणजे आर्य या शब्दाचा अर्थ श्रेष्ठ, सर्वोत्तम, उत्तम, उत्कृष्ट असा याचा अर्थ होतोय. श्रेष्ठ असा याचा अर्थ होतोय. आर्य म्हणजे हे उत्तर उत्तर गोलार्धात उत्तर गोलार्धातून आलेले आहेत असे लोकमान्य टिळक म्हणतात. आर्य म्हणजे हे उत्तर ध्रुवावरून आलेले आहेत असे लोकमान्य टिळक म्हणतात. आर्य म्हणजे मॅक्स मुलर असे म्हणतात की हे हे मध्य एशियामधून आलेले आहेत असे अनेक विचारवंतांचे अनेक मत आहेत. आर्य हे गायीच्या कुरणांसाठी हे भारतात कुरणांच्या कुरणांच्या बाई गायीसाठी कुरणांच्या शोधात भारतामध्ये आलेले होते आणि ते भारतातच वसले. आर्य आर्यांचे प्रमुख कारण म्हणजे भारतात येणे हे कुरणांच्या शोधामध्ये आहे. कारण की आर्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे पशुपालन होते आणि पशूंना चारण्यासाठी कुरण पाहिजे होते, म्हणून ते कुरणांच्या शोधामध्ये भारतामध्ये आलेत आणि भारतामध्येच वसलेत. जो आर्यांचा काल जो होता पंधराशे ते हजार मानला जातो व त्यानंतरचा उत्तर उत्तर वैदिक काल, त्यालाच वैदिक काल असे म्हणतात. वेद म्हणजे ज्ञान, वैदिक वैदिक म्हणजे वेद म्हणजे ज्ञान. वेद या शब्दाचा अर्थ ज्ञान असे होतो. ऋग्वेद, ऋग्वेदामध्ये आर्यांचा आपल्याला माहिती मिळते. वैदिक काळात पंधराशे हजार हा वैदिक काळ म्हटला जातो आणि उत्तर वैदिक काळ म्हणजे हजार ते सहाशे हे उत्तर वैदिक काळ असे मानले जाते. आर्यांचा भौगोलिक विस्तार म्हणजे आर्य कुठून ते कुठपर्यंत पसरलेले होते हे होय. आर्य भारतात सप्तसिंधू प्रदेशातून पसरलेले होते. सप्तसिंधू म्हणजे सात नद्यांनी आणलेली गाळापासून बनलेली प्रदेश म्हणजे सप्तसिंधू होय.
म्हणजे सात नद्यांमधून जे गाळ नद्यांनी आणलेले आहे त्या गाळापासून बनलेले जे प्रदेश आहे त्या प्रदेशात जे व आर्य येऊन वसलेले आहेत त्याला सप्तसिंधू सप्तसिंधू नद्यांची गाळ असे म्हटले जाते. उदाहरणार्थ सिंधू, सरस्वती, झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज हे सात नद्या, ह्या सात नद्यांच्या खोऱ्यात वसलेला प्रदेश म्हणजे सप्तसिंधू होय. सिंधू सर्वात श्रेष्ठ नदी म्हणून मानले जाते. ऋग्वेदात लिहिलेले आहे की सिंधू हा सर्वात श्रेष्ठ नदी आहे म्हणून. तर सर्वाधिक उल्लेख होणारी नदी सर्वाधिक उल्लेख होणारी नदी म्हणून सरस्वतीला ओळख ओळखले जाते. सरस्वतीला सर्वात पवित्र नदी म्हटले गेले आहे. सरस्वतीला देवीतमा, नदीतमा असे देखील म्हणतात. ऋग्वेदात गंगेचा एकदा तर यमुना यमुनेचा तीनदा उल्लेख आलेला आहे. कदाचित गंगा आर्यांची पूर्व सीमा असावी. ऋग्वेदात हिमवंत म्हणजे हिमालय होय. मंजुवंत म्हणजे शिखराचा नाव आहे मंजुवंत म्हणून. नद्याचे वैदिक नाव आणि आधुनिक नद्यांचे नाव म्हणजे जे आज नद्या वाहिलेले जात वाह वाहतात त्यांचे पूर्वीचे नाव आणि आता आधुनिक म्हणजे आत्ताचे नाव, वैदिक काळातील नाव म्हणजे त्यावेळेस तत्कालीन तत्कालीन काळातील नावे होय. सिंधू सिंधू नदीला इंडस असे म्हटले जाते. वितस्ता वितस्ता म्हणजे झेलम, आस्किनी म्हणजे चिनाब, पुरुषणी म्हणजे रावी, विपसन विपस म्हणजे बियास, शतुद्री म्हणजे सतलज, गुमल म्हणजे गोमती, दृष्टावती म्हणजे घग्गर नदी. हॅलो मित्र आणि मित्रांनो, हे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, जी के बद्दल माहिती घेण्यासाठी. Thank you.